नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक एक, रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग नाहीसे होतात. टीप क्रमांक दोन, रोज आहारात ताजे सलाड, काकडी, टोमॅटो, बीट खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. टीप क्रमांक तीन, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कोमट पाण्यात लिंबू आणि मध पिल्याने चरबी कमी होते. टीप क्रमांक चार, उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. टीप क्रमांक पाच, ताकामध्ये सेंधव मीठ, काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टीप क्रमांक सहा, पाय मुरगळला किंवा सूज असेल तर कोमट तेलात हळद, मीठ एकत्र करून त्या जागी लावा, याने आराम मिळतो. टीप क्रमांक सात, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच उपयोगी आहे, फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. टीप क्रमांक आठ, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. टीप क्रमांक नऊ, केसांना मेहंदी लावताना अंडे वापरल्यास केस सिल्की आणि चमकदार होतात. टीप क्रमांक दहा, पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. टीप क्रमांक अकरा, डेंग्यूचा ताप आल्यानंतर रक्तातील प्लेटलेट्स झपाट्याने कमी होऊ लागतात, तर हे टाळण्यासाठी किवी फळाचे सेवन आवर्जून करावे. टीप क्रमांक बारा, दूध किंवा भाज्या, फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा, त्यानंतर शिजवा, यामुळे गॅसची बचत होते. टीप क्रमांक तेरा, दररोज अनाशापोटी कडुलिंबाची पाने किंवा कढीपत्त्याची पाने चावून खावीत, यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. टीप क्रमांक चौदा, वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये, त्यांची शाई पदार्थांना लागते, हे आपल्या शरीरासाठी घातक आहे, याने कॅन्सरचा धोका वाढतो. टीप क्रमांक पंधरा, गुलाबाच्या अर्काचा वास घेतल्याने डिप्रेशनचा त्रास होत नाही.
टीप क्रमांक सोळा, रोज कोमट पाणी प्यायल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचाही उजळते. टीप क्रमांक सतरा, रोज झोपताना त्वचेवर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या लवकर पडत नाहीत. टीप क्रमांक अठरा, ज्यांची त्वचा खडबडीत असते, कोरडी असेल त्यांनी नाशपतीचे सेवन करावे. टीप क्रमांक एकोणीस, जे सकाळी लवकर उठून आंघोळ करतात ते नेहमी अनेक आजारांपासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. टीप क्रमांक वीस, घरातील साठवणीचे धान्य यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावी. यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. टीप क्रमांक एकवीस, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. टीप क्रमांक बावीस, रिकाम्या पोटी आंब्याचा रस घ्या. यामुळे गुडघेदुखी दूर होते. टीप क्रमांक तेवीस, मधुमेह असेल तर जवस म्हणजे अळशीचे सेवन करावे. यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते. टीप क्रमांक चोवीस, जर चेहरा कोरडा पडत असेल तर दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावावी. याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. टीप क्रमांक पंचवीस, जर तुम्हाला केस गळतीचा त्रास होत असेल तर कढीपत्त्याच्या पावडरमध्ये दही, ॲलोवेरा जेल टाकून तीस मिनिटे केसांना लावून ठेवा. यामुळे केस गळणे थांबते आणि केस दाट होतात. टीप क्रमांक सव्वीस, तुम्हालाही तुमचे केस दाट आणि लांब बनवायचे असेल तर घरी सिरम बनवा. कांदा किसून घ्या, त्याचा रस काढून त्यामध्ये एक चमचा मोहरीचे तेल घालून हे केसांच्या मुळांवर लावा. याने केस दाट आणि लांबसडक होतात. टीप क्रमांक सत्तावीस, मळलेले, फ्रीजमध्ये ठेवलेले पीठ किंवा फ्रीजमधील जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्याने आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. टीप क्रमांक अठ्ठावीस, केसांसाठी घरच्या घरी तेल बनवण्यासाठी खोबरेल तेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, मेथीदाणे टाकून थोडेसे उकळून घ्या आणि मग ते स्टोअर करून ठेवा. ते रेग्युलर वापरा. याने केसांच्या अनेक समस्या दूर होतात. टीप क्रमांक एकोणतीस, शरीराची, पोटाची व कमरेची चरबी कमी करून सडपातळ होण्यासाठी आहारातून गव्हाची पोळी बंद करून बेसन पिठाची किंवा मिक्स कडधान्याची पोळी खा.
टीप क्रमांक तीस. रताळ्याचे एक ते दोन तुकडे रोज खाल्ल्याने बद्धकोष्ठता, ॲसिडिटी आणि पोटदुखी यासारख्या समस्या होत नाहीत. टीप क्रमांक एकतीस. दूध आणि मधाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते, सहनशक्ती सुधारते आणि दृष्टी सुधारते. टीप क्रमांक बत्तीस. मोहरीच्या तेलात कापूर मिसळून मसाज केल्याने स्नायूचा ताण, सांधेदुखी, कंबर, पाठदुखीपासून आराम मिळतो. टीप क्रमांक तेहतीस. व्हिटॅमिन सीने समृद्ध असणाऱ्या पदार्थांच्या सेवनाने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्याचबरोबर दात आणि हिरड्यांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी आहारात संत्री, गाजर, चेरी, आवळा आणि मोसंबी यांचा समावेश करा. टीप क्रमांक चौतीस. जेवणाच्या वेळी कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. टीप क्रमांक पस्तीस. मसालेदार पदार्थांमध्ये मीठ आणि मसाले जास्त असतात, ज्यामुळे रक्तदाब वाढू शकते. जर तुम्ही आधीच उच्च रक्तदाबाचे रुग्ण असाल तर मिरची आणि मसाल्याचे सेवन कमी करा, अन्यथा त्यामुळे हृदयाचे आजार होऊ शकतात. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.